शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे. 5वी ते 12वी प्रवेश सुरू. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात ॲथलेटिक्स, मैदानी खेळ, कुस्ती, karate, boxing, kick boxing, wushu, kudo, स्वयंश योगा यांचे एक नाविन्यपूर्ण निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र. पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर. सांगली लोकसभा जागेसाठी मोठे षडयंत्र. ही निवडणूक सर्वसामान्य माणसांनी हातात घेतल्यामुळे विशाल पाटील अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. सांगली लोकसभा जागेसाठी मोठे षडयंत्र. ही निवडणूक सर्वसामान्य माणसांनी हातात घेतल्यामुळे विशाल पाटील अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ शैलजाभाभी पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. सांगली लोकसभेच्या जागेसाठी जे षडयंत्र रचलं गेलं ते शेवटपर्यंत कोणाच्या लक्षात आले नाही. शेवटी ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली. त्यामुळे सर्वसामान्यांच्या भावना समजून घेऊन विशाल पाटील काँग्रेस पक्षाचे अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहिले आहेत. त्यांना चांगल्या मताधिक्याने विजयी करा असे मत शैलजा भाभी यांनी पलूस येथे व्यक्त केले. सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ शैलजा भाभी पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी पलूस तालुक्यातील काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्या बोलत होत्या. त्यावेळेस गणपतराव सावंत, गिरीश गोंदिल, वैभव पुदाले, सुहास पुदाले, केडी कांबळे, रवींद्र अर्बुणे, ऋषिकेश जाधव, यशवंत बाबर, जनसंपर्क कार्यालय पलूस प्रफुल्ल शेट्टी, सचिन कदम यांच्या सोबत सर्व पलूस तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. SK news Marathi, Palus. अल्पावधीतच शालेय व 5% आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू. जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू, शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू, 14 वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. खेळाडूंच्या उच्चतम कामगिरीनुसार 10वी 12वीमध्ये वाढीव ग्रेस गुण. तर मग आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क 9578435151, 9922726750, 9273850093. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.